अविश्वास ठरावाच्या निकालाच्या नंतर निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे यांनी कशा प्रकारे ही निवडणूक प्रक्रिया पार पडली हे स्पष्ट केले.
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर सभापती रघुनाथ लेंडे यांच्या विरुद्धचा अविश्वास ठराव बारा विरुद्ध तीन मतांनी पारित करण्यात आलेला आहे आणि सर्व प्रक्रिया ही शांततेत आणि सुरळीत पार पडलेली आहे. त्याबद्दल सर्व संचालक यांचे आभार मानण्यात येत आहे. सर्व पत्रकार बंधू यांचे आभार मानण्यात येत आहे.
सर, रघुनाथ लेंडे यांनी आपल्या निर्णयाच्या विरोधात तक्रार केलेली आहे, अपील केलेलं आहे. तीन संचालकांनी जर गुप्त मतदानाचा मागणी केली तर ती करता येते अशी कायद्यात तरतूद आहे, अशी त्यांची तक्रार आहे. सर, काय सांगाल?
याबाबत ज्या कायद्यातील तरतुदी आहेत त्याप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो लेखी स्वरूपात घेण्यात आलेला आहे. त्याबाबत या ठिकाणी आपली भूमिका सांगता येणार नाही.
ज्या शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडखोरांना हाताशी धरत संजय काळे यांची खुर्ची ही हिसकावून घेतली आणि रघुनाथ लेंडे यांना सभापती केलं, त्या शिवसेनेने आज मात्र रघुनाथ लेंडे यांचा हा जो काही कारभार या ठिकाणी सुरू होता, हा कारभार हा फसवणुकीचा कारभार होता, हा कारभार अविश्वासाचा होता असं दर्शवत या ठिकाणी आज या अविश्वास ठरावावरती मतदान केलंय. या आधी काळे आणि गाळे असं समीकरण समोर आलं होतं, मात्र आत्ताच्या विद्यमान सभापतींवरती केवळ अपहाराचा या ठिकाणी आरोप करण्यात आला आहे. यापुढे या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेवरती आपल्यावरची देखील नजर असणार आहे की जे सभापती होतील ते नेमके कशा प्रकारे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतात याकडे देखील आपल्यावरचं लक्ष असणार आहे. तेव्हा आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Aapla Awaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.